नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकरे आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची आणि ह्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला परत एक नवीन गवळण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि गवळण अशी होणार आहे खतरनाक.
नको रे पदराला धरू नको, नको रे पदराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला.
धरू नको नको रे पदराला, धरू नको नको रे पदराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला.
धरू नको नको रे पदराला, धरू नको नको रे पदराला,
बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला.
दिवस उगवूनी किती वर आला, दिवस उगवूनी किती वर आला,
दिवस उगवूनी किती वर आला, दिवस उगवूनी किती वर आला.
उशीर झाला बाई मला बाजाराला, उशीर झाला बाई मला बाजाराला,
उशीर झाला बाई मला बाजाराला, उशीर झाला बाई मला बाजाराला.
उशीर झाला बाई मला बाजाराला,
बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला.
दया दुधाचे डोईवर माठ, दया दुधाचे डोईवर माठ,
दया दुधाचे डोईवर माठ, दया दुधाचे डोईवर माठ.
चढून जाते बाई मथुरेचा घाट, चढून जाते बाई मथुरेचा घाट,
चढून जाते बाई मथुरेचा घाट, चढून जाते बाई मथुरेचा घाट.
चढून जाते बाई मथुरेचा घाट.
बाजाराला जाऊ दे
एका जनार्दनी बाजारी जाते, एका जनार्दनी बाजारी जाते,
एका जनार्दनी बाजारी जाते, एका जनार्दनी बाजारी जाते.
दया दुधाची विक्री मी करीते, दया दुधाची विक्री मी करीते,
दया दुधाची विक्री मी करीते, दया दुधाची विक्री मी करीते,
दया दुधाची विक्री मी करीते. बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला. धरू नको नको
रे बाजाराला, धरू नको नको रे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला, बाजाराला जाऊ दे बाजाराला.
मित्रांनो, मला तर खूप गवळण आवडली आहे. तुम्हाला आवडली आहे का ते खाली कमेंटमध्ये सांगा आणि खरंच तुम्हाला वाटली कशी ते पण सांगा. आणि असेच व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगितल्यानंतर 100% मी पुढला पण व्हिडिओ बनवणार आहे. धन्यवाद. पाहत राहा प्रगती महाराष्ट्र.